ला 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 ला.
ते मला तर ती ताई घाबरून पळत सुटली.
डिंक चिका, डिंक चिका, डिंक चिका,
डिंक चिका. वाटेत मंटूला एक आजोबा बसलेले दिसले. विचारायचं यांना? हा, यांना माहिती असेल. मध्ये गेलेल्या छत्री एवढा मोबाईलचा टावर कुठे आहे हो? बंद केलेल्या छत्री एवढा मोबाईलचा टॉवर कुठे आहे?
एवढूचा टॉवर कोण कशाला बांधेल? हा? काहीतरी चांगलं.
मंटू हिरमुसून पुढे निघाली.
डिंक चिका, डिंक चिका,
हम्म. हा.
डिंक चिका,
डिंक चिका. टेकड्या.
मंटूच्या डाव्या हाताला आता काही टेकड्या लागल्या.
या टेकड्या छान आहेत,
हा.
पण एका टेकडीवरून दुसऱ्या टेकडीवर जायला
किती? दहा, दहा, पाच,
पन्नास तरी उड्या लागतील.
पन्नास.
या साऱ्या टेकड्यांमागून टेकड्या मोठ्या होत्या
जगास. पण
पण
एकीवरून
दुसरीवरती जायला किमान लागतील बाई उड्या पन्नास.
आंब्याची झाडं, टेकड्यांवर आंब्याची झाडं होती, पण ती सगळीच मोठी होती, अगदी मंटूच्या घरासारखी.
हम्म. कानाला लावून फिरता येईल असं एकही झाड दिसेना.
हम्म.
या मोठ्या झाडांपेक्षा माझी छोटी झाड आहेत न्यारी.
या मोठ्या झाडांपेक्षा हिची छोटी झाड आहेत न्यारी.
दिसतील मध्येच वाटेत मला.
मग तर गम.